उदासीन रात अशी दिवस ही दिवाणा. हवेतला गारवा संपला, उन्हाच्या झळा चालू झाल्या, संध्याकाळ झाली, अचानक उदास वाटायला लागलं. ह्या सगळ्यावर एकच उपाय, आपली आवडती गाणी ऐकणं. गाणी ऐकणं म्हणजे मनात रुजवणं, म्हणजेच यादें दोहराना. जो सच है और सही है वही करना, लेकिन सच और सही में फर्क क्या है ये बात समझ में आना बडी़ मुश्किल होती है. माज़ि को माज़ि ही रहेने दो, जो बीता है उसे भूल जाना ही बेहतर. माज़ि म्हणजे बीता हुआ कल, भूतकाळ. 21व्या शतकातही आपला वाटणारा सदाबहार चित्रपट इज़ाजत आणि त्यातील हे संवाद. काही चित्रपट उत्कृष्ट संवादामुळे, कथानकामुळे गाजतो, तर काही दर्जेदार गाण्यांमुळे. गीतकार गुलजा़र हो जहाॅ और साथ में संगीत हो पंचमदा का, तो क्या कहें इस मिलाफ का. तशी सगळीच गाणी एकसे बढ़कर एक आहेत, पण आजच्या संध्याकाळी खास मला आठवलेलं माझ्या मनातील गाणं. उर्दू में आदब होता है, एक अलगसा अंदाज होता है, अजबसी मिठास होती है. खाली या शब्दातील ख चा आशाबाईंनी केलेला उच्चार दिल तक छूता है. मंडळी, ऐकूया माझ्या मनातील गाणं नक्की काय आहे ते. रात्र आणि दिवस यामध्ये येणारी वेळ म्हणजेच संध्याकाळची वेळ. सूर्यास्ताचं केशरी आकाश आणि संध्याकाळची वेळ, अशा वेळी प्रियकराची वाट बघणं तिला अस्वस्थ करतं. गुलजारांनी याला लावारिस वक्त असं संबोधलं आहे. त्या प्रत्येक क्षणांचा हिशोब ठेवला आहे. ते म्हणतात, कोई कोई शाम भी ऐसी बाँझ होती है की कोई लम्हा देकर नहीं जाती. रिकाम्या हाताने आलेली संध्याकाळ रिकामीच जाणार.
आज भी न आए आंसू, आज भी न भीगे नैना, आज भी न आए आंसू, आज भी न भीगे नैना, आज भी ये कोरी रैना, आज भी ये कोरी रैना, कोरी लौट जाएगी.
हे जणू रोजचंच झाल्यानं आसवांचं येणं पण थांबलं आहे. ना डोळे भरून येतात ना पाणावर. आज पण ही रात्र अशीच कोरडी जाणार आहे. रिकाम्या हातांनी आलेली संध्याकाळ आजही मला एकटं ठेवून जाणार आहे.
रात की सियाही कोई आए तो मिटाए ना, रात की कोई आए तो मिटाए ना, आज ना मिटाए तो ये, आज ना मिटाए तो ये कल भी लौट आएगी. खाली हाथ.
रात्रीच्या काळोखात ती अजूनच बेचैन होते. कितीही ठरवलं तरी उद्या पण हीच वेळ येणार आहे. कालचक्र आपल्या गतीनं फिरतच राहणार आहे आणि रोज ही अशीच एकाकी श्यामरंगी संध्याकाळ माझ्या जीवनात येणार आहे. करुणा आणि भक्तिरसपूर्ण चंचल राग पिलू यात हे गाणं चपखलपणे साकारलं आहे. मोजकेच पण ताकदीचे उर्दू शब्द आणि पंचमदांनी निवडलेल्या मोजक्या स्वरांच्या पिलू रागाची सुरावट हा निव्वळ योगायोगच. दोन गंधार दोन निषाद तसेच कोमल गंधार आणि मंद्र सप्तकातील शुद्ध निषादावर घेतलेली विश्रांती ही या रागाची खासियत. गुलजारांचे अल्फाज, पंचमदांचे संगीत आणि आशाबाईंचा स्वर हा एक अलौकिक त्रिवेणी संगम हे गाणं चिरंजीव करतो. बीती बातें भुला दो, जो आज है उसी में जीना सीखो. हर एक लम्हा अपने तरीके से जियो, उसे रोक के मत रखो. कतरा कतरा ही सही जिंदगी है, जी लो भाई अपने हिसाब से.